प्रचंड विजय प्राप्त हुई है महायुति को महाराष्ट्र में.
थांबा, एक एक मिनिट.
महाविकास आघाडी.
बरं, ऐका ऐका, देतो मी. पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो. सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो, त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो, ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जगाला दाखवून दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे.
उद्धवजी, इंडिया अलायन्सची उद्या दिल्लीमध्ये बैठक होते आहे, तुम्ही स्वतः उपस्थित राहणार आहात का आणि काय निर्णय घेण्यात येईल पुढच्या?
आता काय बैठकीच्या आधी निर्णय कसा सांगू?
नाही, तुमचं मत काय आहे की सत्ता स्थापनेसाठी दावा करावा का?
सांगतो सांगतो सांगतो. सत्ता स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन, कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील. आज मुंबईतले खासदार मला भेटले, उद्या बाहेरगावचे खासदार येतील. सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील, त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई, अरविंद हेही असतील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहोचेन.
उद्धव जी, यही चीज हिंदी में
उद्धवजी, तुम्ही मोठं विधान केलं की
एक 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 पुरी करतो बात.
बताइए क्या
उद्धवजी, तुम्ही मोठं विधान केलं की सत्ता स्थापनेचा दावा करायलाच हवा, पण सत्ता स्थापनेचा दावा करताना पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असेल याविषयी
त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल. आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे, इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही. देशातली लोकशाही वाचवली पाहिजे, देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे, ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती. तीच भावना आजही कायम आहे. उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू.
उद्धव जी, यही चीज हिंदी में बता दीजिए. उद्धव जी, इंडिया गठबंधन.
एक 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 पुरा करून देतो त्यांना.
एनडीए कडे बहुमत आहे, इंडिया
असं दाखवलं जात आहे, परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे, बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली, तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत. आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे. एकूणच काय की ह्या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत, अपक्ष आहेत, हे इंडिया आघाडीमध्ये एकवटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाहीत याची खात्री घेतील.
नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे बरोबर येऊ शकतात का? काही बोलणी सुरू आहेत का?
त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा, इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे. परत एकदा सांगतो की चंद्रबाबू नायडूंना सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता, नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही, तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे. आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठ्यावरती आहे, ते उंबरठ्यावरनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडिया आघाडीत येतील.
म्हणजे अजेंडा उद्धवजी, नितीश कुमारांना
हिंदी में सर, उद्धव जी आप प्लीज लाइव है, हिंदी में बता दीजिए।
एक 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 पूरा करता हूं, पूरा देता हूं आपको, उत्तर देता हूं.
उद्धवजी, म्हणजे म्हणजे अजेंडा हा असेल की नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होण्यापासून रोखणं हा इंडिया अलायन्सचा पहिला अजेंडा असेल.
नुसते नरेंद्र मोदी नाही, एकूणच ती जी वृत्ती आहे, आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत. वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू द्यायची नाही हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, सगळ्या देशभक्तांनी ते ठरवलेलं आहे. एक मिनिट, अभी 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 थोडे जरा.
महाराष्ट्रामध्ये सर, इंडिया गठबंधन कल क्या सत्ता स्थापना को लेकर एक्सप्लोर करने वाले ऑप्शंस और क्या पीएम पद के ऊपर भी आप चर्चा करेंगे?
बिल्कुल करेंगे. और जैसे मैंने अभी अभी कहा कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया, उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं, लेकिन ये जो तानाशाही है देश में उसको खत्म करना चाहिए, देश का संविधान बचाना चाहिए, फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा.
नंबर्स की आंकड़े जो काफी कम है, ऐसे में क्या टीडीपी, जेडीयू या अन्य दल है उन्हें अपोज करेंगे?
जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे, सारे देशभक्त हमारे साथ आएंगे. चंद्रबाबू जी भी, उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने. सारे लोग जिनको भी तकलीफ दी है, परेशान किया है, वो सारे लोग हमारे साथ आएंगे.
सरकार गठन में शिवसेना की क्या भूमिका होगी सर? सरकार गठन में
आता मी इथे बसून ममता बॅनर्जी सोबत आहेत आमच्या, ममता बॅनर्जी आमच्या सोबत आहेत, ममता बॅनर्जी पण सोबत आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ममता बॅनर्जींना सुद्धा खूप छळलेलं आहे. ह्या छळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडले की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता. एक लोकशाही म्हटल्यानंतर, राजकारण म्हटल्यानंतर कोणी विरोधात असू शकतं, कोणी सोबत येऊ शकतं, पण तो जीवघेणा विरोध असता कामा नये, सुडाचं राजकारण होता कामा नये. सुडाच्या राजकारणाला जे त्रासलेले सुडाच्या राजकारणाने, ते सगळे देशभक्त इंडिया आघाडीत येतील.
सरकार गठन में शिवसेना की क्या भूमिका होगी? आप लोग जो है अन्य साथ,
मैंने जो बात कही उसमें और अलग भूमिका बताने की क्या आवश्यकता है?
आप खुद भी अप्रोच करके बातचीत करेंगे, आप खुद भी अन्य दलों से बातचीत करेंगे क्या?
उद्धव जी, एक सवाल ये है,
बातचीत जरूर करूंगा, मेरी और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे.
सर, एक सवाल यहाँ
महाराष्ट्र में आज जो निकाल आया है, महाराष्ट्र में आज जो निकाल आया है, एमवीए को जितनी सीटें मिली है 2019 से मुकाबले में काफी ज्यादा है, कैसे इसको देखते हैं?
कहना चाहेंगे?
एमवीए महाराष्ट्र का रिजल्ट तो अच्छा ही है, लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी, जरूर थी. 2-4 सीट्स वैसे तो मुझे जितने हमने लड़ी थी 48, तो 48 के 48 हमें जीतना चाहिए था. उम्मीद तो वही थी, विश्वास भी था. ठीक है, कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या, ऐसी आशंका आ सकती है.
कुठली गडबड झाली असं तुम्हाला वाटतं? कारण उत्तर पश्चिम मध्ये आता जेव्हा फेर मोजणी करण्यात आली, अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला आहे.
47 मतांनी
46.
अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही, कारण तिकडे नक्की गडबड आहे. आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला, कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे. पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली, मग पोस्टरमध्ये काय, तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे, पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू.
उद्धव ठाकरे समाधानी आहेत का ज्या प्रकारे महाराष्ट्रात जागा महाविकास आघाडी
नाही, मला तर 48च्या 48 पाहिजे होत्या, मला तर 48च्या 48 पाहिजे होत्या.
काही ठिकाणी ठाणे असेल किंवा कोकण असेल,
ठाणे आणि कोकण, मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो, त्याच्यामुळे कोकणचा पराभव हा अनाकलनीय आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे. पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही. मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेनेच्या विरोधात मतदान, काहीतरी असू शकेल गडबड, बघायला लागेल.
उद्धव जी, पिछले 2.5 वर्षों में
अयोध्या में
एक एक एक
अयोध्या में बीजेपी की हार हुई है, प्रधानमंत्री वहां गए थे, राम मंदिर का बड़ा
प्रधानमंत्री जी जहां जहां गए, महाराष्ट्र में जहां जहां आए थे, वो सारी जगह हार गए. और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में. उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम, हमारा प्रचार वही कर रहे थे.
उद्धवजी, सांगलीमध्ये काँग्रेसने आपल्या उमेदवारासाठी काम केलं नाही असं दिसतंय. विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे, तर सांगलीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसतंय, आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय, आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील.
महाविकास आघाडी स्वागत केलं जाईल विशाल पाटील जर परत.
नाही, बघू ना आता काय होतंय त्याच्यावरती.
उद्धव जी, पिछले 2.5 वर्षों में जब से आपकी पार्टी तोड़ी गई या नाम छीना गया, पार्टी का चुनाव चिन्ह छीना गया, तब से लेके अब तक का जो यात्रा कैसी रही? क्योंकि इस तरह की जीत की अपेक्षा जो है बीजेपी की तरफ से कहा जाता है ये संभव नहीं है, लेकिन वो करके दिखाया आपने।
मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूं. और मैं तो कहता हूं कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है. आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई, छीनी गई, मेरा पार्टी सिंबल छीना गया, यहां तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी, उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा. और तो आप देखो, सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा, मेरा ऑपरेशन हुआ, सब कुछ हुआ, लेकिन मैं खड़ा रहा. इन लोगों ने मेरी आलोचना की, गाली गलौज की. मैंने कहा नहीं कि मैं तो रोज 5 किलो गालियां खाता हूं जी वगैरह, कुछ कहा नहीं. ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का अवतार हूं, मैं तो हूं कॉमन मैन हूं, बाला साहब का और माँ का बेटा हूं, और मैं तो लड़ा. जितने सारे लोग मेरे साथ खड़े रहे उन सारे लोगों को धन्यवाद देता हूं, और उन्हीं का आशीर्वाद मेरी शक्ति है, उनका ही आशीर्वाद मेरी शक्ति है और इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा।
सर, धनुष्य बाण आपके साथ नहीं था, मशाल
नहीं, सारी सारी बातें उन्होंने छीनी थी और क्या बाकी रखा था?
नहीं, लेकिन अब नहीं, एक सवाल ये है कि क्या अब मशाल के साथ ही आगे की राह ये करना है?
देखो, मशाल ने आग तो लगा दी है, मशाल ने आग तो लगा दी है और 19 में जितनी सीटें, अब तो महायुति हो गई, लेकिन उस वक्त जो युति थी कितने सीटें थी? 41, 42, अब कितनी हो गई? तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा. और मुझे तो नकली संतान कहते हैं, वो खुद को अपनी मां को भी मानने के लिए तैयार नहीं. अब तो कहते हैं कि परमात्मा ने भेजा है, मतलब नकली संतान है कौन?
नाही, उद्धवजी, तुमची आणि तुमच्या नेत्यांची जशी अन्य पक्षाच्या नेत्यांशी बोलणी सुरू आहे, तशीच भाजप आणि मोदींकडूनही चंद्रबाबू नायडू आणि अन्य नेत्यांशी बोलणी सुरू आहे, तेही प्रयत्न करतायत सत्ता स्थापनेसाठी.
असतील ना, असतील, जरूर करावी त्यांनी, जरूर करावी त्यांनी. पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय? पुन्हा छळायला? म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो, तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय आमच्याकडनं गद्दार फोडून घेतले, त्यांना उमेदवारी दिली, त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले. आता पुन्हा तोच सगळा प्रकार, त्याचाच तोच अनुभव चंद्रबाबू पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचं का? ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या, ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडलशाही वापरली, त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला, तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू?
सर,
हा प्रश्न आहे.
एक
देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया
प्रॅक्टिकली संभव
माहिती आता समोर आली आहे.
आली आहे, त्यांनी ट्विट केलेलं आहे, तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान आता होणार आहे, जनतेचा धन्यवाद वगैरे त्यांनी व्यक्त केले.
आता जर का सामान्य माणूस असतंय मोदीजी, तर आपण असं म्हटलं असतं की देव त्यांचं भलं करू, पण ते स्वतः देव म्हटलं तर कोण त्यांचं भलं करू मला काय बोलता येत नाही.
एक माहिती समोर एक माहिती समोर आलेली आहे.
चला,
नितीश कुमार यांनी सम्राट चौधरी म्हणजे की भाजपचे जे आहेत त्यांना भेटायला नकार दिलेला आहे. आणखी एकीकडे आता त्यांच्याशी सुरू असलेलं बोलणं, त्यांनी ज्या एनडीए गठबंधनमध्ये असताना तिथल्या भाजपच्या नेत्याला भेटायला दिलेला नकार, कसं बघताय तुम्ही याच्याकडे? म्हणजे?
मी अजून टीव्हीच नाही बघितलं, त्याच्यामुळे कसं बघण्याचा प्रश्नच येत नाही. चला, धन्यवाद सगळ्यांना, जय महाराष्ट्र.